1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.
रयत शिक्षण संस्थेचे कर्जत तालुक्यातील आळसुंदे येथील न्यू इंग्लिश स्कूल येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी संपन्न झाली. या कार्यक्रमासाठी आळसुंदे, देमनवाडी आणि पंचक्रोशीतील अनेक सावित्रीच्या लेकी एकवटल्या होत्या. विद्यालयाच्या विकासाचा डोलारा लिलिया पेलणारे मुख्याध्यापक रामदास परहर यांच्या मार्गदर्शनाखाली या सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन विद्यालयाचे सांस्कृतिक विभागाचे प्रमुख सुनील गोरखे यांनी केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ महिला सुलोचना बापू अनारसे या होत्या. रवींद्र विधाते, शकुंतला अनारसे, द्रौपदी अनारसे, लंका कुदळे, चंद्रभागा अनारसे आणि सरस्वती अनारसे हे यावेळी उपस्थित होते.
होय, मी सावित्री बोलते आहे. माझ्या लेकींनो, मातांनो आणि भगिनींनो, आजची परिस्थिती पाहता तुमच्याशी बोलावंसं वाटलं म्हणून मी आज आले आहे.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्येष्ठ शिक्षक मोहन बनसुडे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले.
आज मीही तुमच्यातलीच आहे. प्रत्येक नारीमध्ये मीच तर सामावलेली आहे. प्रत्येक नारीमध्ये मीच तर सामावलेली आहे, कारण तुम्हीच मला ते अतिउच्च स्थान दिले आहे. तुम्ही शिकला सवरला, प्रत्येक स्त्री आज आघाडीवर काम करत आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब शिकते आणि कुटुंब शिकले तर राष्ट्राचा विकास होतो. पण माझ्या सख्यांनो, तुम्ही सुशिक्षित होऊन करता काय, हा प्रश्न मला आहे. सुशिक्षित होणे म्हणजे नेमके काय? माझ्या सखीला, माझ्या मातेला जर तुम्ही त्रास देत असाल तर याचा अर्थ काही वेगळाच होतो, असे मला आज वाटू लागले आहे. एक स्त्री जेव्हा दुसऱ्या स्त्रीचा सन्मान करेल तेव्हाच खरे जीवन सार्थक झाल्यासारखे वाटेल. आणि हा माझा वसा घेऊन नवजीवनाला सुरुवात करूया. धन्यवाद. तुमची सावित्री ज्योती.
जी क्षणाची पत्नी असते आणि अनंत जन्माची माता असते, अशी आपली भारतीय संस्कृती सांगते. आणि म्हणूनच मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव सांगणारी आपली संस्कृती. आणि या संस्कृतीला अनुसरून खऱ्या अर्थाने स्त्रीला सन्मान मिळवायचा असेल तर तिला शिक्षणाची गरज आहे, हे ओळखलं होतं माझ्या सावित्रीमाईने. आणि आज तुम्ही बहुसंख्येने इथे शाळेत हजर आहात मुली. भारताची पहिली राष्ट्रपती झाली मुलगी, पहिली वैमानिक झाली मुलगी, रेल्वेची इंजिन ड्रायव्हर झाली मुलगी, भारताची पहिली पंतप्रधान झाली एक स्त्री. या स्त्रिया शिकल्या, याला महत्वाचं कारण म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सुविद्य पत्नी सावित्रीबाई फुले. म्हणूनच या महान तपस्वी स्त्रीचा सन्मान करण्याचा आजचा दिवस, क्रांती ज्योती तिचा सन्मान करण्याचा दिवस. ज्या स्त्रीमुळे आपण आज घडलो, आपण शिकू शकलो, समाजात मानाने वावरू शकलो, त्या स्त्रीचा हा सन्मान सोहळा आपण साजरा करत आहोत.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.